लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना साडेसात हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर पडलेले आहे. काही महिलांच्या खात्यावर अजून एक रुपया सुद्धा पडलेला नाही, तर काही महिलांच्या खात्यावर दोन हप्ते तीन हप्त्याचं जे बजेट आहे तर ते आतापर्यंत पडलेलं आहे. परंतु मित्रांनो, आता जे डिसेंबर महिन्याचं बजेट आहे, जे डिसेंबर महिन्याचे जे पैसे पडणार होते ते आतापर्यंत कुठल्याही महिलेच्या खात्यावरती पडलेले नाही. कारण मित्रांनो, आतापर्यंत शासनाकडे जे डिसेंबर महिन्याचं बजेट होतं तर ते शासनाकडे अवेलेबल नव्हतं, म्हणजेच त्या बजेटची आतापर्यंत कुठल्याही पद्धतीची तरतूद केलेली नव्हती. परंतु मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशनामध्ये या निधीची तरतूद केलेली आहे. मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण या योजनेबद्दल शासनाने काय काय निर्णय घेतलेला आहे, किती निधीची तरतूद केलेली आहे, तर आपण सविस्तरमध्ये ही माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये. मित्रांनो, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या आहेत. पहिल्याच अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेल्या या पुरवणी मागण्यामध्ये लाडकी बहीण योजनेसह चालू असलेल्या योजनांसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. मंत्री उदय सामंत यांनी या विधानसभेत या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये रुपये देण्यात आलेले आहेत. महिला आणि बालविकास विभागामध्ये दोन हजार एकशे पंचावन्न कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली असून यात लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये राखून ठेवले आहेत. लाडकी बहीण योजनेत दोन कोटी चौतीस लाख महिला लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीपर्यंत सात हजार पाचशे रुपये देण्यात आले आहेत. ही मदत मासिक पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. महिलांना लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. पुरवणी मागण्यात तरतूद केलेली ही रक्कम डिसेंबरचे पैसे देण्यासाठी वापरले जाणार आहे. तर मित्रांनो, आता ही जी रक्कम आहे तर ती डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वाटप होईल असं निदर्शनास येत आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.